यांना सगळ्यांना पोस्टरलाच द्यायला पाहिजेत.
ना आम्ही.
हे कुठून आणले सॉन्ग? चहा प्यायचा असेल तर फायनली आम्ही चाललेलो वरती आणि सोम बघू शकता.
हॅलो गाईस, आम्ही आता चाललो वरती.
कशाला?
आम्ही मूवी बघायला चाललो.
हा.
आणि नंतर तुम्ही नंतर सगळं कंटिन्यू
कंटिन्यू करा.
कमेंट करायला ती घंटा दिसते ती करायला विसरू नका.
देखो.
पैसा वसूल म्हणे.
नाईस.
जायकडे इज्जत काढतील रे. बघा, मी नुसती मम्मी जायत नाही राहत.
सोम काय पाहिजे?
नंतर बघतो ब्लॉग बाहेर काढू बाबा.
जेवायला या सगळ्यांनी.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे छावा पिक्चर पाहण्यासाठी. तर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण पाहत राहा, आमची मजा मस्ती. तर आता आम्ही घरातून निघतोय. आमचा डॉन.
हा बघा, आम्ही चाललो मूवीला.
हा.
नंतर भेटू आपण.
हा, मग गाडी काढ चल. तर मित्रांनो, आता आम्ही जांभेले इथे पोहोचलेलो आहेत आणि आमच्या पुढे गाडी आहे आमची. मित्रांनो, आता आम्ही खोपोलीत पोहोचलेलो आहेत आणि तुम्ही स्मारक पाहू शकता पुढे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सनसेट पण झालेलं आहे खूप मस्त आणि आता आम्ही चाललेलो आहे पुढे. दीप दुर्गे गाडी चालवत आहे आणि ओंकार मध्ये ते आणि मी पाठीमागे आहे. चहा पित आहोत, तर तुम्ही पाहू शकता.
तुझा खाऊ ठेव तो.
नाही नाही म्हणून पिते बे. यांना सगळ्यांना पोस्टरलाच द्यायला पाहिजेत.
ना आम्ही.
हे कुठून आणले सॉन्ग?
तुझ्या लग्न लावून द्यायची.
चहा प्यायचा असेल तर इथे येऊ शकता, खूप मस्त चहा भेटतोय. आणि ही येडी.
मेंबर आलेले आहेत आता.
सॅम्युअल मॉलमध्ये आता आम्ही जाणार आहोत मूवी पाहण्यासाठी. तर आमची गँग एक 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 आलेले आहे. अजून तिघ जण बाकी आहेत.
हॅलो गाईस, मी आत्ता आलो.
हा.
समोरचं गाईस.
पाणीपुरी खायला गेलेला, आम्हाला दिली नाही, तू लक्षात ठेव. आणि ते चालवत नाही हिला. लग्नाला झाली तरी तशी काय.
आमच्या लग्नाचा आउटफिट बघा किती भारी आहे.
दीपचं या बघू शकता तुम्ही आउटफिट, खूप भारी दिसतंय. कोण पोरगी असेल तर कमेंट मध्ये सांगा. मी पाहण्यासाठी जाणार आहोत. तर करण, तुला कसं वाटतंय?
मी सांगतो तुम्हाला.
ओमकारला इथे, त्याला ओमकारला जास्त आहे.
कल्याणी, तुला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटतंय. आमचा कधीपासून येण्याचा प्रयत्न होता, तो आज प्रयत्न पूर्ण झालेला आहे आमचा. खूप छान वाटतं.
आणि तुम्ही काय बोलू शकता?
काय नाही बोलू शकत. तिने भावल्याला चहा पाजलेला आहे.
जाईल इकडे इज्जत का. तर आता आम्ही चाललेलो आहेत मूवी पाहण्यासाठी.
ओके हा सर.
खूप एक्साइट आहेत.
तो राहिलाय का?
तर फायनली आम्ही चाललेलो वरती आणि सोम बघू शकता.
हॅलो गाईस, आम्ही आता चाललो वरती.
कशाला?
आम्ही मूवी बघायला चाललो आणि नंतर आम्ही तुम्ही नंतर सगळं कंटिन्यू
हा.
कंटिन्यू करा. सगळा म्हणजे जेवणापासून सगळं सगळा आला ना, चौथ्यावर आलो होता.
पाय नंबर का?
आलो पाचव्यावर.
मराठी पण मराठी.
काय नंबर? पाचवा, पाचवा.
मी वरच्या फ्लोअरला पोचलेलो आहोत, तर तुम्ही पाहू शकता.
खालीच खालीच वेट करा. अहो, इथे 100 लोक फिरताय पहिले शोचे ते. हा, ते टायमर होईल, तुम्हाला टेन्शन नाही. खाली वेट करा, खाली बसायची व्यवस्था, इथं बसायला व्यवस्था पण नाही.
इथं छावा मूवीची पोस्टर पाहू शकता तुम्ही. सगळ्यांना धाकधूक झालंय, कधी आतमध्ये जात आहे. पाहायला मिळते छावा पिक्चर पाहण्यासाठी आणि ते पाहू शकता तुम्ही. शेठ लोक पाहू शकता तुम्ही. आणि जो तो बोलते माझं पोस्टर पाहू शकता. आणि आता आम्ही फायनली आतमध्ये चाललेलो आहे. मूवी चालू झाली.
संभाजी महाराज के जीवन और विरासत से प्रेरित
आता पॉपकॉर्न खात आहे.
रूप से व्याख्यायित किया जा सकता है. फिल्म का उद्देश्य किसी भी को क्षमा करना अपने आप में एक बहुत बड़ी गलती है.
ब्रेक झालेला आहे, तर तू मूवी पाहत होती, तर तुला कसं वाटत होतं?
खूप छान वाटलं. आज आता तर सुरुवात झाली आहे, नंतर तर खूप अशा अंगावर काटे येणार आहेत. मूवी मी ट्रेलर पाहिलेला आहे, खूप भारी पिक्चर आहे. तुम्ही सर्वांनी पिक्चर बघायला या.
आता आमची ब्रेक घेतलेला आहे. खूप भारी पिक्चर आहे, खूप म्हणजे तुम्ही पण बघायला या खोपोलीत चांगला पिक्चर आहे. आणि आता तर
मित्रांनो, आता आम्ही परत चाललेलो आहे. मूवी चालू झालेली आहे.
क्या है ये स्वराज जिसके लिए तुम अपनी जान देना चाहते हो?
अब कहाँ है तुम्हारा स्वराज? सह्याद्री के पहाड़ों में, गोदावरी की लहरों में, रायगढ़ की मिट्टी में, जालना की गलियों में, नासिक की हवाओं में, कोंकण के कोनों में, आई भवानी के चरणों में, लाखों मराठा के नस नस में है स्वराज. जिस स्वराज को तुम मिटाने चला है औरंग, वो कोई सल्तनत नहीं है, छत्रपति शिवाजी महाराज की सोच है.
तुम्हाला मूवी कशी वाटली? पायल, तू काय सांगू शकते?
मूवी एकच नंबर होती आणि मूवी खूप इमोशनल आहे, रडायला येतं लास्ट मुमेंटला आणि मूवी खूपच छान होती.
Thank you. Movie कशी वाटली?
एकच नंबर, एकच नंबर.
कल्याणी, काय बोलू शकतेस? कल्याणीकडे शब्दच नाही.
सगळी इमोशनल झालेले आहेत.
सर्वांच्या डोळ्यातनं पाणी आलेलं आहे. तर तुम्ही पण एकदा मूवी पाहायला या, खूप तुम्हाला आवडेल. तर आता आम्ही जातोय जेवण्यासाठी, तर तुम्ही पुढे बघत राहा. सर्वांना भूक लागलेली, तोंड बघू शकता ते.
पोरींना विचारत या पोरी काहीच. मूवी बघून निघालेलो आहे जेवायला हॉटेलवर. एक गाडी पुढे आमची आणि एक गाडी मागे आहे. तुम्ही पुढे बघा.
आता आम्ही आलो आहोत माऊली धाब्यावरती जेवण्यासाठी. तर तुम्ही बघत राहता, इथं आमचे माणसं पोचलेली आहेत बाकीची, बघू शकता.
तर मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहोत माऊली धाबा, जुना माऊली धाबा, जेवण करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता, आमची पब्लिक तिथे वेट करत आहे. चला, बसून घ्या लवकर.
कमेंट करायला ती घंटा दिसते, ती करायला विसरू नका.
हा. देखो. बघू शकता, नित्या आता ऑर्डर करत आहे. नित्या आता ऑर्डर करत आहे. सोमदुर्गे आज खुश होणार आहे, कारण का सोमदुर्गेचे ते बघा बैल तिकडे उभे आहेत. सोम तवसर, तू एक रेसल टाकून ये.
हुशार,
जाऊ दे उभे.
नॉनव्हेज.
आपण बस. कल्याण, तू काय बोलते? कल्याणी, भूक लागली का? जास्त भूक लागली कल्याणीला.
करण, तू काय म्हणतो? पिक्चर कसं वाटलं तुला? गेलो जेवायला, तर तुम्ही बघू शकता इथं. करण दुर्गे, काय म्हणतोस? कोण कोण काय काय खाणार आहे?
पनीर मसाला, पनीर मशरूम रोटी.
कल्याणी, काय आहे?
काय खाणार?
नॉनव्हेज का?
आज शिवरात्री है.
महाशिवरात्री है आणि खूप असं छान हॉटेल आहे मित्रांनो. पैसा वसूल म्हणा.
बघा.
लोकांची टाटा कमी घेत.
नाईस.
जायकडे इज्जत काढतील रे. बघा, मी नुसती मम्मी नाही राहत.
बस आता.
सोम, काय पाहिजे?
थांब ना, तो गेला ना.
कशावर कशावर कमेंट केले?
जेवायला या सगळ्यांनी. बघा, 4 दिवस जेवलं होतं.
5,000 बिल नाही तर नशीब.
4 दिवस जेवलं होतं. हे करण आणि सुजलचा ताटा बघा.
गेला असता.
हो, मी मला खाऊन दे तरी.
हो, 5,000 काय?
पैसे भरा,
पैसे परत पैसे काढायला लागते वाटतं.
कुठं? माझं झालंय.
तरी बरी आम्ही 35 वाली शेवपुरी नाही खाल्ली, नाही तर काहीच नसतं जेवलं असतं.
बोला.
हे आम्ही प्रॉपर खाल्लं म्हणून.
कसं झालं जेवण?
एकदम मस्त. पण असं मला वाटतंय ते तिकडचं 5 जण चौघ जण जेवूनच ना आले 2-3 दिवस.
4 दिवस जेवलं नाही बघा.
त्यात ब्लॉगर पण आहे. त्यात पहिला कोण माहिती का? नितीश दुर्गे.
अच्छा.
सॉरी, आमचा सोम बघा, एवढूच आहे पण खातो एवढा को मोठा माणसाला ऐकणार नाही.
सोन्याचा नाद नाही.
तीन रोट्या खाल्ल्यात.
काय पाहिजे?
स्टीम राईस पाहिजे, स्टीम.
इथं मोमोज कोणाला पाहिजे? मोमोज वाला कोण आहे इथं?
स्टीम.
इथं मोमोज वाला पण आहे तिथं.
मिनरल वॉटर पाहिजे.
सूप लास्टला येईल, सूप लास्टला येईल, पाणी आणि त्यात लिंबू.
पिऊ नका म्हणजे झाला.
हे मी नंतर व्हिडिओ करा, मी भांडी उचलतो.
तो इथे नाही भेटत.
मला मिनरल वॉटर.
अरे थांब ना, घरी नाही.
नाणं पाहिजे, नाणं.
ना.
इज्जतच काढतात रे.
अरे, बटर गार्लिक नान बोलतात त्याला, नान नाही.
नान आहे तो बटर.
नान म्हणजे काय ना?
जेवण घ्या, जेवण घ्या, जेवण घ्या, असं नका.
डाळ खिचडी आपल्या किती आहे टोटल? तीन ना आणि
बघा, किंग ऑफ धारणी.
इथं बाटल्या आहेत ना, बघ, दिसतात ना.
एकटा खुर्चीत बसलाय मधोमध.
आमची जाणार आहे इस्कॉन टेम्पलला.
कुठे?
लवकरच भेटू आपण.
इस्कॉन टेम्पल. गाईज, आमचा next plan ISKCON temple Kharghar.
लवकरच भेटू आपण खारघरला नवीन एका ब्लॉग मध्ये.
नवीन एका ब्लॉग मध्ये.
पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही, कमेंट करत नाही, लाईक करत नाही.
करण इथेशी बसल्याला, आता त्याचा व्हेज खाऊन झालाय म्हणून तो तिकडे गेलाय नॉनव्हेज खायला. बघा, इकडे खायला आला तो तिकडचा टाकून. काय पाहिजे?
चिकन मसाला.
चिकन मसाला. आणि तुला?
काय अरे इथं
बघा करण, बहुत ही प्यारी जगह है दोस्तों.
जेवून बिवून झालेलो आहेत मित्रांनो, आता आम्ही
टेस्ट एक नंबर.
आणि नाही नाही बोलून खूप खाल्लेलं आहे यांनी.
हॉटेलला डिस्काउंट दिला का?
काय माहिती नाही, मी बिल करायला नाही गेलो.
हॉटेलमध्ये नका येऊ, डिस्काउंट नाही दिला आम्हाला.
बिसलरी तरी का सोडू माझी.
बरोबर आहे.
मोबाईल.
आता घरी पोहोचलेलो आहेत, तर आमच्या चॅनलला
लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा.